आज तू लवकर आली.
हो, थोडीशी होती गुळाची गुडला आणि आता आलो.
हो, लय लवकर नाही आता 1-1:30 वाजते रोजचे.
हो, अर्धी मजुरी देतो म्हणे.
हो.
या म्हणे.
11 वाजून 5 मिनटं झाली. हे का आणलं?
हे कंस हो, मक्याचे.
मक्याचे कणस आणले नाही?
हो, हे पाडव्याला चारा आणला थोडसा.
हो हो. मी म्हटलं आज बाहेर लवकर आली म्हटलं तू.
पाडव्याला मग चारा आणला मग. हो, हे कंस आणले.
नाही 1-1:30 वाजते रोजचे.
मक्का कापला, ज्वारी कापली.
झालं काम खतम?
हो, त्याही लग्नात जायचं होता. आज गावातही लग्न आहे, आलो पटकन.
हो. हो, करू का?
हो,
बरोबर आहे.
अंग पाय धुवून जा लागते आता लग्नाले. चल. आंघोळ घेऊन धुतलेली आहे.
मित्रांनो, आज सुमित्रा गेली होती ते कणस कापायला गेली होती लोकांच्या ज्वारी गुडाला गेली होती. आज लवकर आली सुमित्रा. बघा, सुमित्रा आले आले अशी लागली आता कामं करायला. हा, कडत आहे पाणी, उन्हामध्ये आहे ना,
गरम केल्या वाणी.
कडत आहे पाणी ते.
मी माझं वाटतं तपलाच ठेवलं
हम्म.
झाडझूड करायचं.
असं किती होईल तरी जेवायला द्यायला?
थोडीशी होती बापा, 35-40 पोते होती का काका, लई होती ज्वारी. एवढ्या मोठे कणस लंबे, उचलाले लंबे, एवढे ठोकर
कणसं मोठे होते ना, म्हणून मोठं कणसं असल्यावर ज्वारी लई उतरते, अंग खाते आता मस्त नाही.
कापण्यासाठी. हो, आता आंघोळ करतो.
ज्वारी लई अंग खाते, भक्कम अंग खाते, भुसा आहे ज्वारीमध्ये खादीचा.
हो. बकरे
कसले ते
तपन आहे तर बापा ढवरावानी तपन का
बनवलं मग सरबत. कमी उष्णता आहे.
निंब नाही आहे ना?
हा, कमी उष्णता आहे का?
निंब कुठं आहे? निंब नाही आहे सरबत बनवायला. का ते आणून ठेवले होते सोनीच्या घरचे,
काल पाहुणे आले ते, पुन्हा कायराकडे जात आहे मला गहू आणाले.
तर त्याने बनवलं.
मग 3 क्विंटल नाही आणत का?
नको.
पैसे नाही राहत 3 क्विंटलले, 2 क्विंटल आणतो.
हे बकरी निघली बाहेर. तिकडे गेलती, लग्न आहे देवळात.
बरोबर आहे का? झालं?
नाही, आत्ता पाहुणे येत आहे
अरे
म्हणून.
काय राहत जात आहे ना मग.
हो, तर आले का काका बा म्हणून लोक, पाहुणे भावणे जमा झाले काका म्हणून पाहिलं.
2 आणतो फक्त, जमते ना?
हो, जमते. आणि एक तेलाचा पिपा आणा, तेल नाही घरी,
हां, 3 क्विंटल आणतो म्हणलं झालं, काहीच नाही राहत.
तेलाचा पिपा आणा एक,
2 आणतो मग पुरते, मग पोळ्यापर्यंत होईल ना?
हो, तपन आहे थोडस, तपन खाली झाल्यावर जायचं.
भयानक उष्णता आहे. मग जातो 3-4 वाजता जातो.
खूपच तपन आहे. कशी अंगाची आग झाल्या नव्हता.
हो, आता या तपनमध्ये कोणी बाहेर पकडायला जमत नाही. व्हिडिओ काढणं होते का नाही का
वाढलं तपन आता.
काढतच नाही व्हिडिओ.
किती का डिग्री तपन वाढला म्हणजे आता का करते, हे कणस आणले ठेवायला भाजून टाकतो.
भयानक वाढलं तपन. कणसं भाजते का?
मकईचे. हो.
भाज मग आता हे.
तो उद्या का जटर आहे का कापलं ना मक्का.
हो.
मी काढून पंखा लाव रे. कूलर आहे कसं लागतं
गरम आहे कूलर. कडता कडता हवा आहे कूलर.
गरमी पाणी लावणार ते तर भयानक तपन वाढलं बाबा.
पंखाच पाहिजे होता.
आणायला लागतो एक पंखा.
पंखा कुठं पैसा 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 जाते पंखा.
तर आम्ही मजुरून जातो आता म्हणून लागते सांगवणं.
झालं ना बरोबर ना बंद म्हणून मग वापस आली.
म्हणून सांगवणं लागते. जाणं कमी आहे घरी आले तर म्हणून सांगायला जातो.
पंखा नाही आणणार. किती आहे? एवढं आहे मित्रांनो, असे कंस आहे. ह्या गुरुवारचे पैसे आहे ना आपले.
हो.
ह्या गुरुवारी गेलो तर पैसे द्यायचे आहे त्याचे, 110 रुपये द्यायचे आहे त्या नाबोसाचे.
कांदे आणा घरी.
देऊन देतो.
कांदे भेटले तर खोबरं खोबरं आणायचं पावभर.
उसने उधार ठेवले होते. हो.
कांदे आणायचं.
मग ते गुरुवारी गेलोच नाही ना आपण. या गुरुवारी जातो आता. सुमित्रा लागली आता कणसं काढायला मित्रांनो, भावा बहिणींनो बघा.
तेव्हा असे कणस आहे.
असे असे कणसं आहे.
हे असे मक्याचे कणस. हे आहे मक्का. मक्काच कापायला गेलतो आज आम्ही. ज्वारी झाली त्याचीच, थोडासा मक्का होता कापला.
ज्वारी होती ना वा?
ज्वारी होती तर थोडासा मक्का होता काटना.
थोडी काप म्हणे का?
तोही कापला.
ज्वारी झाल्यावर.
हो, काही ढोरं खायचे घेऊन जा म्हणे कणस.
हो ना.
घेऊन आलो. बायाने आणले थोडे थोडे, पाच सहा पाच सहा मी आणले.
हो ना.
तर हे काढतो मी आणि उकडून बांधून देतो. आले होते उकडले, मीठ टाकून चांगले लागते. भाजलेलेच चांगले लागते उकडल्यापेक्षा.
भाज ना बा. हा
आता खूपच गरमी आहे, मग भाजतो थोड्या वेळानं तपन कमी हो, आता बापू न भाजले, 2-3 भाजले.
आता 2-3 भाजले ना, गरमी आहे का? भाजते का उकडते?
भाजतो, भाजूनच चांगली लागते उकडल्यापेक्षा.
लगीत आहे ना, लई आहे.
हे काही काही दाणेच नाही आहे बरोबर. असेच आहे कडदड कडदड.
हा.
4-5 आहे चांगले. काही काही नाव हे
उकडते का मग संध्याकाळी?
भाजूनच टाकतो, गरम गरम खाऊन घ्यायला ते.
हा.
कमी उष्णता आहे का घरामध्ये? आणि जसं तपन असतं पण तर घरात येत लावणार बापू कूलर तरी.
उष्णता. ए कुठं कूलर लावते?
गरम गरम
पहिले सांगून ठेवलं बापूला मी, लावू नको मला ते कूलर फुलर.
टीना आहे वरतून त्यांना जास्त गरम करते न पण आता वाढलं, ऊनही वाढलं, उन्हातून आलं तर मला तर घराच्या बाहेर निघा म्हणून वाटतच नाही.
लावायचं असलं तर कूलर असंच लाव मला कुठं.
खूप गरमी करते न कसं तरी वाटते.
लावणं पाण्याचा कूलर लावणं परवडत नाही. जागोजागी दुष्काळ चालू आहे, किती पाणी टंचाई आहे. एक थेंब महत्वाचा जीवनामध्ये.
हा, आता पण मला एक बाहेर गरम गरम लागते.
मग
मग असं आलं
आता तू शिकवणं तुला तेवढं पटत नाही. एका थेंबाचा मोल आहे जीवनामध्ये.
आलं 11 वाजता आली तर तवान पास न तपनात आता रावशाच वाटत नाही, कारण की न डोळ्याची अशी आग होय तिखट लावल्यावानी डोळ्याची चेहऱ्याची ज्वारी ना आता.
मग हो, ते आग हो का फाग हो, प्रत्येकानं विचार केला पाहिजे, पाणी वाचवलं पाहिजे. आता कसं आहे, आपल्याकडे हे संडास चालू आहे, आपले साधे सुधे संडास बांधून दिले, त्या त्या संडासला कमी पाणी लागते का? म्हणून मी जाणीवपूर्वक खाली घेऊन जातो,
हो.
संडासमध्ये बसत नाही मी.
हा.
किती पाणी जाते, 4-5 चर जाते एका वेळी.
हा.
पाणी वाया दौडणं परवडत नाही अजिबात.
त्या निंबळेले आमच्या पाणी नव्हतं तर आम्ही आहे ना असंच आमच्या ते शाळेतली ही पाहिली असेल ना बापू ना, मावशीचं लग्न होतं का शाळेतली, आता आता पुन्हा अंकितीचं लग्न येतच आहे. तर एवढं एवढं पाणी काढू आम्ही. उन्हाळा दिवस आला, उन्हाळा दिवस आला का पाणी काही राहे नाही त्या हिरीले.
ते कठीण गोष्ट आहे. मग
नाही तर मग असं वगराईत दांदरो थोडेसे खोदले का पाणी लागे पण. तर वगराई म्हणजे मग कोणी काय करे, सबलर घेऊन जाऊन खोदून गड्डे करून त्यानं पाणी, मग आम्ही बाहेर की वगरातलंच पाणी आणून प्याचं ते एवढं एवढं विहिरीचं काढू उन्हाळा दिवस आला.
मग म्हणून म्हणतो, आमच्या गावातली सुद्धा हीर आटली. आटली का नाही?
हो.
किती होतं पाणी तुम्हाला तेव्हा?
मी नाही भरलं पाणी.
नाही बोला ना, हां, तिने भरलं
ना. मी देखताच आटली होती पहिलंच, त्याच्या पहिलंच.
ना. भयानक पाणी आहे, पूर्ण गावाला पोशे. आणि हिरीचं पाणी एवढं गोड आहे, कोणी लग्नाला आलेले लोक म्हणे तुमच्या गावाचं पाणी खूपच गोड आहे म्हणे, आणि पेली का ताण जाते म्हणे, आणि किती पाणी पैसे वाटते म्हणजे खूपच गोड पाणी आहे म्हणे.
हम्म. हम्म. हो.
मस्त पाणी होतं आमच्या गावाच्या हिरीचं.
हो.
आणि जे जे आमच्या गावात लग्न करून ये ना स्त्रिया, त्या मस्त अंगात फुटे ते पाणी पिऊ पिऊ.
हम्म. हम्म.
एवढं आमच्या गावाचं पाणी होतं गोड.
हो.
ते पाणी आटून गेलं.
तर पहिले एकच बोरिंग होती ना, मस्त गर्दी राय, पाणी नाही भेटे कितला मोठे आवे जसे एकेका घरचे पाच पाच सहा सहा कुंडा आणून ठेवे.
मग मग म्हणून ते जमत नाही आता काही.
आता ते बोरिंग पाणी कमी झालं खरं तिले ते बी गर्दी.
पाणी म्हणजे लावायचं नाही
रात्री लावत नाही कूलर ना दिवसाही लावत नाही.
म्हणून भयानक येते ना बिल, कुठं लावणं पडते कूलर, भयानक बिल येते. तेच तर मी 650 रुपये भरले नाही. आणि गेल्या वर्षीच तर मीटर काढून न्यायला लागले होते. मग आता नुपया आता पैसे असल्यावर का जमते बिल भरायला?
आता का करा, आता मला तपनात जायचं राहते.
मग हे मंदामध्ये हे आलं ना, हे आलं ना बरोबर. आता खर्च इकून तिकून नुकरीत नुपर वावर वाहिलं नवारीचं कर्ज काढून वाहिलं, त्याचं हे आलं बरोबर मंदामध्ये. मग झालंच तर आता कसं होते का आता लग्न त्या, मग उलटी येते.
आता उकडू घालतो.
भाजतो म्हणलं पण आता हे भाजायला इतकं पण आहे का ती तीन गरम येऊ नाही आणि मूग चढले आणि हे चार पाचच चांगले आहे. हे दोन तीन कडकड वडदडच आहे, जास्त काही नाही भरून. मीठ टाकून राहते शिजत. आता पाणी टाकतो थोडंसं, मीठ टाकतो म्हणून शिजत झाकतो. 15-20 मिनिटं लागते वाफ धरून चांगले शिजते कणस. आता शिजले का का पाहतो. शिजले, पिवळे पिवळे आले ना,
शिजले असेल काय? ठेवून जातो आता कारात. जेवायचं काही काम नाही आता आपल्याला. दुपारचं हेच जेवण आमचं.
काढून घेतो ताटात, उलटून घेतो.
थोडीशी गरम आहे आता, पहिलंच उष्णता आहे घरात.
हो, पाणी लागत लाव पंखा बापू.
थंड पाणी टाक त्याच्यात.
हो, पंखा लाव.
हा बाबू पंखाला पंखाला पंखाला.
पाणी टाकलं तर चव नाही लागणार ना मिठाची, मिठाची चव नाही लागणार पाणी टाकलं तर.
आता गॅस केला बंद, पंखा लावायला जमते आता.
पाणी टाकलं चव नाही लागणार ना, पण आता टाकलं मी ना, थंड झाली पाहिजे म्हणलं तर.
हा हो, मग उष्णता कमी आहे भक्कम.
मीठ असं पाणी निघून जाते ते
झालं ना तसंच त्याच पाण्यात थंड झाली पाहिजे ना.
होते ना थंड, होते थंड. खावा बसा, खावा.
ते माझ्याकडे मित्रांनो मस्त बनले आता हे आमचे कणसं. सुमित्रा लागली खाले, बापूही लागला खाले.
वारून आहे तर मस्त झाले, एक नंबर. कशी लागत आहे बापू?
मस्त आहे.
हो का? कशी वाटताय?
मस्त आहे,
मस्त मजा आली खाली पण हे.
मस्त आंबट आहे, हळद लावून आहे, मीठ लावून आहे, चांगलं वाटतं ना पाणी टाकलं तरी चांगलं वाटतं आहे.
मीठ भरपूर टाकलं होतं ना.
हो,
नाही, याच्यापेक्षा भाजलेले ना ते मस्त लागते पण, कारण तर नुसते आणखीन भाजावं मस्त लागते. आता गॅसवरही भाजतो आम्ही पण चांगलेच लागते.
अप्रतिम अप्रतिम लागते,
हा
हे बरं लागतं.
हो.